नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 35. सूप पिऊन मेडिसिन घेऊन सानवी शांत झोपी गेली. आरवने मुद्दामच तिला एकटं सोडलं नव्हतं. आरव त्याचं काम करत बसला होता. काम करता करता त्याला परत एकदा त्या व्हिडिओची आठवण आली. त्याने सानवीचा मोबाईल हातात घेतला. त्यातील व्हिडिओ त्याला सेंड केला नि तो तिच्या मोबाईलमधून डिलीट करून टाकला. तो शांतपणे व्हिडिओ पाहत होता. त्याला काहीतरी क्लू हवा होता जेणेकरून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकेल. तो कितीतरी वेळ त्या व्हिडिओकडे पाहत होता. थंडी वाजते, थंडी, मला बाहेर काढा, ती झोपेत बडबडत होती. सानवी, तू ठीक आहेस ना सोना? तो पटकन तिच्या शेजारी सरकला. त्याने तिच्या शेजारी आडवं होत तिला मिठीत घेतलं. तो तिला प्रेमाने कुरवाळू लागला. तू एकदम ठीक आहेस सानवी, तू माझ्याजवळ आहेस, तुला काहीही झालेलं नाहीये, तो तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला रिलॅक्स करत म्हणाला. त्या व्हिडिओने तिच्या मनात असणाऱ्या जुन्या आठवणी बाहेर काढायचं काम केलं होतं. तिला शांत झोपलेलं पाहून तो तिच्यापासून दूर झाला. त्याने गॅलरीत येऊन डॉक्टर राठोडना कॉल केला. हॅलो डॉक्टर राठोड, आरव आहुजा बोलतोय, तो म्हणाला. बोला, डॉक्टर म्हणाले. मला मंडेची अपॉइंटमेंट हवी होती डॉक्टर, संध्याकाळची, तो म्हणाला. सानवी ट्रीटमेंटसाठी तयार झाली का? त्यांनी आशेने विचारलं. होय, ती तयार झालीय डॉक्टर. मला असं वाटतं की भले तिला जुनं काही आठवत नसेल, पण तिच्या स्मृती पूर्णपणे व्हॅनिश झालेल्या नाहीयेत. झोपेत वगैरे ते सगळं तिला आठवत असतं. मला वाटतं त्या स्मृती व्हॅनिश करण्यापेक्षा तिला फेस करायला लावावं, कारण त्या लवकरच तिच्यासमोर येणार आहेत, आरव म्हणाला. पण असं करणं रिस्की आहे, डॉक्टर राठोड विचार करत म्हणाले. नक्कीच आहे, पण त्याखेरीज दुसरा पर्याय नाहीये. ती व्यक्ती जिने सानवीला याआधी त्रास दिला होता ती लवकरच तिच्यासमोर येणार हे नक्की, आरव अंदाज सांगत म्हणाला. ठीक आहे, तिला तुम्ही एकदा माझ्याकडे घेऊन या, मग बघू आपण, डॉक्टर राठोड म्हणाले. त्यांच्याशी बोलून अपॉइंटमेंट फिक्स करून त्याने कॉल कट केला. आज सानवी ऑफिसला न आल्याने तो मात्र चकित झाला. कालच्या व्हिडिओचा असा काही परिणाम होईल त्याला वाटलं नव्हतं. पण तो खुश होता. तो तिला घाबरवायला बघतोय नि ती घाबरतेय यापेक्षा महत्त्वाचं ते काय? यापुढे काय काय करायचं या विचारात तो मग्न झाला. तो कोण आता कळेल लवकरच येणाऱ्या भागांत. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना मला आरवला भेटायचंय म्हणून. मी गर्लफ्रेंड आहे त्याची, समजतंय तुम्हाला? पिया तावातावाने रिसेप्शनिस्टला सांगत होती. आरवच्या ऑफिसला येऊन पियाचा तमाशा सुरू होता. सॉरी मॅम, अपॉइंटमेंट नसताना आम्ही तुम्हाला सरांना भेटू देऊ शकत नाही, रिसेप्शनिस्ट अदबीने म्हणाली. त्याला सांगा पिया आलीय, तो नक्की मला आत बोलवेल, ती म्हणाली. सॉरी मॅम, पण आम्ही असं करू शकत नाही. प्लीज तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन या, ती म्हणाली. अपॉइंटमेंट माय फूट. हे ऑफिस माझं आहे समजलं तुला? आरव माझा आहे, ती ओरडत म्हणाली. तिचा तमाशा चालू असताना सेन तिथे आले. त्यांनी रिसेप्शनिस्टकडे चौकशी केल्यावर तिने सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला. Excuse me miss, Mister Sen यांनी पियाला आवाज दिला.
येस, पिया त्यांच्यावर खेकसत म्हणाली. मॅम, सर त्यांच्या वाईफसोबत बिझी आहेत. सो यापुढे सरांना त्रास द्यायला इकडे येऊ नका. मिस्टर सेन शांत आवाजात म्हणाले. हे मला सांगणारा तू कोण? पिया ओरडून म्हणाली. मी सरांचा PA आहे. कुठलाही आरडाओरडा न करता इथून निघून जा, नाहीतर मला सिक्युरिटीला बोलवावं लागेल. सेन आवाजाला धार आणत म्हणाले तसं ती त्यांच्यावर रागीट कटाक्ष टाकून निघून गेली. मिस मेधा, यापुढे या मॅडमना सरांची अपॉइंटमेंट द्यायची नाही, ना ऑफिसमध्ये एंट्री द्यायची. अशा अनेक जणी येतील सरांना बॉयफ्रेंड म्हणणाऱ्या. सर ऑलरेडी मॅरीड आहेत. मिस्टर सेन म्हणाले. ओके सर, मेधा म्हणाली. सेन त्यांच्या कामाला निघून गेले. संध्याकाळ झाली तरी सानवी झोपून होती. आरव नुकताच VC attend करून रूममध्ये परत आला होता. त्याने पाहिलं 6 वाजत आले होते. तो तिच्या शेजारी बसला आणि त्याने तिच्या कपाळावरून हात फिरवला. सानवी शोना, उठतेस ना? तो हळुवारपणे तिला म्हणाला. मला झोप आलीय आरव, ती त्याचा हात हातात घेत म्हणाली. रात्री झोप, आत्ता जरा फ्रेश हो, चहा घे, आपण गार्डनमध्ये फिरू, अशाने तुला फ्रेश वाटेल, तो म्हणाला. मूड नाहीये माझा, ती म्हणाली. मी आहे ना, तुझा मूड ठीक करेल, पण तू उठ आधी. त्याने तिला जबरदस्ती उठवलं. तिच्या डोळ्यांवर मेडिसिनची गुंगी होती हे जाणवत होतं. त्याने तिला मागून धरलं तसं ती त्याच्या मिठीत शिरली. झोपेत तिचा सैलसर टी-शर्ट खांद्यावरून खाली ओघळल्याने तिचे गोरे रेखीव खांदे दिसत होते. अलगद त्याने तिथे ओठ टेकवले. त्याचा धुंद करणारा स्पर्श होताच तिचे गाल आरक्त झाले. त्याने टी-शर्ट अजून खाली ओढला नि तिच्या मानेवरून खाली ओठ फिरवू लागला. तिने खाडकन डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. थोडी बावरली होती ती. त्याच्या नजरेत मात्र मिश्कील भाव होते. ते भाव पाहून ती लाजून गोरीमोरी झाली. ती टी-शर्ट वर ओढणार इतक्यात आरवने तिचा हात हातात गच्च पकडला. आरव, ती म्हणाली. गेले 4-5 दिवस तू माझ्या जवळ आली नाहीस तर असं वाटतं किती वर्षांचा दुरावा सहन करावा लागलाय. का इतकी सुंदर आहेस? का वेड लावतेस मला? तुझी नजर बेहाल करते सानवी. आत्ताही नाही राहवत मला. मिठीत जखडून ठेवावं वाटतं तुला शोना. तुझ्यावर खूप प्रेम करावं वाटतं. तो तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला. त्याने तिचे केस गच्च पकडून तिच्या मानेला झटका दिला. आरव, ती म्हणाली. हम्म, बोल ना शोना. तो तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःवर ओढत म्हणाला. त्याचे हात तिच्या नितळ कमरेवरून मुक्तपणे फिरत होते. हवाहवासा शहारा तिच्या सर्वांगावर उमटत होता. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरत होती. खूप मिस करत होते तुमचा स्पर्श, तुमची मिठी, तुमचं सतावणं, तुमचं वेडं करणं. क्षणाक्षणाला तुमची आठवण यायची. कधी एकदा तुमचा स्पर्श होतोय असं वाटायचं. मन भिरभिर करायचं. मनाला फक्त तुमची आस असायची आरव. त्या एका रात्रीने मला माझ्या आयुष्यातील तुमचं स्थान ठळकपणे जाणवून दिलं. माझं अपुरेपण जाणवून दिलं. तुमच्याशिवाय मी किती एकटी आहे हे जाणवून दिलं. मी तुम्हाला सांगू शकत नाही माझ्या मनाला किती त्रास झालाय तो. क्षणोक्षणी तडफड होत होती. सानवी तिच्या मनाची व्यथा त्याच्यासमोर मांडत होती. मग का नाही निघून आली तू माझ्याकडे?
मला काय कमी त्रास झाला का सानवी? किती काही बदललं त्या एका रात्रीने मी तुला सांगू शकत नाही. सगळे प्लॅन मेस झाले. रागावलोय मी तुझ्यावर अजूनही. पण प्रेम त्यापेक्षा जास्त करायला लागलोय. का करतो मला माहीत नाही. मी अशा मुलीवर प्रेम करतोय जिने माझ्याशी लग्न तर केलं पण माझी कधीच झाली नाही. आरव दुखऱ्या स्वरात म्हणाला. आरव प्लीज असं बोलू नका. मी तुमचीच आहे आरव. कायमसाठी. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुमचीच राहीन. प्लीज मला अंतर देऊ नका. माझ्याने नाही सहन होत हा दुरावा, तुमचा अबोला. वेड लागतं ओ. हृदय क्षणोक्षणी पिळवटून निघतं. ती भरल्या स्वरात म्हणाली. तिचे डोळे काठोकाठ भरले होते. तिच्या नजरेत ओढ दिसत होती. त्याने आवेगाने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो तिला पॅशनेटली किस करू लागला. ती त्याच्या केसांतून हात फिरवू लागली. असं वाटत होतं त्याच्या मिठीत स्वतःला हरवून जावं. तिने अलगद त्याच्या शर्टचे बटन्स काढले. तिचे हात त्याच्या भरधास्त छातीवरून फिरत होते. त्याने तिचे नाजूक ओठ त्याच्या ओठांपासून दूर केले तसं तिने अलगद त्याच्या छातीवर ओठ टेकवले. आरव, मला तुमचं बनायचंय. ती स्वतःहून म्हणाली. त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिच्या नजरेतील हया त्याला वेड लावत होती. नीट विचार करून सांग. कारण आत्ता जर मी पुढाकार घेतला तर माघार नाही घेणार. कधीच नाही. तुला माझे सर्व हट्ट पुरे करावे लागतील. तुझ्या ओठांहून नाही ऐकणार नाही. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. मला खरंच तुमचं बनायचंय. तुमच्यात सामावून जायचंय. प्लीज ना आरव. तिच्या नजरेत आर्जव होतं. मिलनाची ओढ होती. त्याच्या मिठीत सामावण्याची तडफ होती. त्याने तिच्या नजरेतील व्याकुळ भाव ओळखून तिला जवळ ओढलं आणि तिच्या गालावरून, मानेवरून, ओठांवरून ओठ फिरवत तिला आपलंसं करू लागला. हळूहळू त्यांच्या प्रेमाला बहर येत होता. पण हा बहर अर्ध्यात ओसरण्याची शक्यता वाढू लागली होती.